नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. 27 डिसेंबर रोजी आरपीएफ रेल्वे संरक्षण बल पनवेल स्थानकात महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाकडून मेरी सहेली संघातर्फे महिलांच्या सुरक्षिततेसाठी जागरूकता अभियान आयोजित करण्यात आलंय. या कार्यक्रमाचे नेतृत्व आरपीएफ महिला अधिकारी अंजली व्ही बाबर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या अभियान दरम्यान महिलांना रेल्वे प्रवास दरम्यान सुरक्षित राहण्याचं उपाययोजना, आपत्कालीन परिस्थिती, संपर्क करण्याच्या सुविधा तसेच मेरी सहेली उपक्रमाचा लाभ कसा घ्यावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. महिलांना प्रवासादरम्यान कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्यास तात्काळ मेरी सहेली टीमद्वारे मदत उपलब्ध करून देण्याची हमी देण्यात आली. कार्यक्रम दरम्यान प्रवासी महिलांना सुरक्षा उपायांची माहिती देऊन त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी स्थानिक महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रेल्वे पोलिसांनी या प्रकारचे उपक्रम नियमितपणे राबवून महिलांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असल्याचं अधोरेखित केलं. यावेळी आरपीएफचे महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.